स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता चाललो आहोत कोकणातील साळिंदराचे बीळ बघायला. तर पाहू शकतात आपण, एवढे आपण वाट चलून आलो आहोत, बघू शकता. आता आपण जात आहोत तिकडे बीळ बघायला. खूप लांब आहे मला वाटतं, पण आपण थोडीफार माहिती विचारून घेऊ. आपल्यासोबत आमच्या धुरेवाडीत राहणारे रहिवासी आहेत युवराज धुरी, त्यांच्याकडून आपण माहिती विचारून घेऊ. माझ्यासोबतच आहेत ते. नमस्कार युवराज धुरी, कसं चाललंय?
मस्त झालं.
मग आता इथून तरी पण किती लांब असेल साळिंदराचं बीळ?
10-15 मिनिटावर असेल इथे.
अच्छा, म्हणजे आता जेवढं आपण चालत आलो त्याच्यापेक्षा 10-15 मिनिटाच्या अंतरावर असेल.
अंतरावर आहे.
अच्छा, ठीक आहे. मग ते साळिंदराचं बीळ आता म्हणजे नक्की म्हणजे असे तुम्ही बघितलेलं आहे का आपण?
होय, बघितलेलं आहे.
तरी पण आपण किती मिनिटात पोहोचू तिथपर्यंत?
10 मिनिटात पोहोचू आपण.
अच्छा, ठीक आहे. मग आपण तिथे जाऊनच बघू कसं काय ते.
चालेल, चला.
आणि नंतर पुढची माहिती बघू घेऊ.
चला.
तर आपण हे बघू शकता, खूप जंगल वाट आहे. कोकणातील वाटा हे असंच असतात. हे बघा, बघू शकता इथे आपल्याला काजूचं झाड लागलेलं आहे, पण काजू काय एक पण धरलेलं नाही, मोहर आलेला आहे बघू शकता, पण काजू एक पण लागलेलं नाही. आणि युवराज धुरी म्हणतो इकडेच आहे ना?
हो, इकडे का.
ठीक आहे, ठीक आहे. आता बघू शकता आपले हे जातात किती, म्हणजे एकदम थरारक प्रवास आहे बघा एकदम. हे जंगल दऱ्यातून आम्ही जात आहोत.
साळिंदर सकाळचे आतमध्ये असतात.
सकाळचे असतात का?
हा, सकाळच्या आतमध्ये असतात, रात्री ते काजू खायला बाहेर पडतात.
हा हा, बरोबर. अच्छा, आता ते काजूचा सीझन आहे ना?
काजूचे सीझन आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे आता संध्याकाळवर साळिंदर बाहेर पडतात.
अच्छा अच्छा, ठीक आहे. इथे काय कलमाची झाड आहेत का?
हो, कलमाची झाडं आहेत.
म्हणजे आंबे आंबे?
आंब्याची झाड आहेत.
अच्छा, ठीक आहे. पण या आंब्यांना एक पण आंबा लागला दिसत नाही झाडांना.
हो, आज यावर्षी मोहर आलेला नाही.
आणि तो पाऊस पण पडला ना मागच्या वेळी.
पडल्यामुळे मोहर गळून गेला.
बरोबर बरोबर. तर हे आपल्याला वाट दाखवत आहेत कशी, कुठून काय कसं काय जायचं ते. मला तर वाटतं की खूप लांबचीच वाट असावी, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. म्हणजे एक साळिंद्राचं बीळ म्हणजे काय असतं आणि त्या बिळात साळिंदर कसं राहतं आणि कसा त्याचा बिळातील राहणीमान असतो त्याच्याबद्दल पण थोडक्यात माहिती देऊ आपण. हे बघू शकता किती म्हणजे एकदम थरारक प्रवास आहे हा. आणि वाटा पण इथल्या जंगल वाटा आहेत.
इथून येताना जरा सरळ या.
हे पाहू शकता आपण. आता युवराज धुरी गेलेला आहे, त्याच्या पाठोपाठ आपण जात आहोत.
किती काटा कुट्यांची झुडप्यांची एकदम वाट आहे. आणि एकदम मला तर वाटतं फायनली आपण बिळावरती पोचलेलो आहोत. तर फायनली गायज आपण मगाशी जो काय विषय चालू होता साळिंदराच्या बिळाचा, तर हे बघू शकता आपण साळिंदराच्या बिळावरतीच आहेत आणि ते आपले युवराज धुरी बसलेले आहेत, ते आपल्याला माहिती देतील. आता आपण पोचलेलो आहोत.
होय.
फायनली.
फायनली इथे आपण साळिंदराच्या बिळावर आलेलो आहे.
अच्छा, तर बघूनच घेऊ आपण बीळ कसं असतं ते.
आता तुम्हाला चला या.
फायनली गायज आपण बघू शकता इथे खूप म्हणजे एकदम झाडा झुडप्यातून तुम्हाला दाखवत आहे, पण हे बीळ छोटेसच दिसतंय.
होय, ते म्हणजे त्यांचा नाका आहे, ही खोली आहे त्यांची.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
आणि खळं म्हणतात ना, त्यांचं एकदम खोल्यांसारखं घरासारखं असतं.
अच्छा.
ही आता एक बारकीशी खोली आहे, म्हणजे इथून टर्न मारला ना की त्या तो होल आहे तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो.
हा, पण मी काय म्हणतो, आता समजा साळिंदर आतमध्ये आहेत की नाही आहेत हे तुम्हाला समजतं कसं काय?
हो, कारण का त्यांची शाला असतात, ती शाला पडलेली असणार आणि ते शाला हा, त्यांच्या देठाला फक्त वास घेऊन बघायचा, कुजसचा वास आला की आपण समजून घ्यायचं की शाला आतमध्ये साळिंदर आहे.
म्हणजे ते काटेरे काटेरे. पडलेले. हो बरोबर.
त्यामुळं
मग इथे आपल्याला दोन बिळ दिसत आहेत, म्हणजे हे एक छोटं आहे आणि ह्या साईडला दुसरं बघितलं तर मोठं आहे, बरोबर?
हा मोठा आहे. हा,
मग आता आपण कसं काय म्हणायचं, म्हणजे तुमचा अंदाज काय आहे की कुठल्या बिळात असतील?
पण त्या बिळात असू शकतात, कारण का हा नाट्याला आम्ही.
ठीक आहे, मग आपण त्या बिळावर जाऊया, बघूया का ते बीळ कितपत मोठं आहे ते.
चालेल या. इथून सावकाश या.
हो हो, एकदम असा झाडा झुडप्यांचा प्रवास आहे. हे बघू शकता इथे त्यांनी या खुणा वगैरे लावून ठेवलेल्या आहेत. म्हणजे मला तर असं वाटतंय की म्हणजे साळिंद्र हे बाहेर आली की हे काट्या बाहेर पडणार ना, म्हणजे समजायची साळिंद्र बिळातून बाहेर आली आणि काटे आतमध्ये गेल्या म्हणजे साळिंद्र बिळातच गेलेले आहेत.
होय, बिळातून बाहेर आली, बाहेरून गेलेली आहे.
हा
तर बघू शकता आपण जरा आतमध्ये, जरा थोडंफार आतमध्ये या इकडे.
हा, मग त्यांना दाखवू शकतो मी
हा,
एक.
हे कसं मोठं बीळ आहे, कारण का इथून साळिंदर आपल्या पिल्लांना काय म्हणायला ते खाद्य बिद्य घेऊन जातात.
बरोबर बरोबर.
आता बघू शकता आपण
तरी पण तुमचं म्हणणं काय असेल, म्हणजे आतमध्ये किती दिवस राहत असतील तरी पण?
आतमध्ये 2-3 दिवस राहू शकतात, कारण का रावटा असतो त्यांचा.
हा,
हा, ते खाणं पिणं घेऊन जातात.
अच्छा.
हा,
आणि त्यांचं खाणं वगैरे संपलं की ते नंतर मग खाद्यपदार्थ शोधायला वगैरे बाहेर येतात.
बाहेर येतात.
म्हणजे आता काजूचा सीझन तर तसा चालूच आहे.
हा, ते काजू बिजू फोडून ते घेऊन येणार.
बरोबर बरोबर. चल बघू शकता आपण. तर मित्रांनो हे आपण आता आतमध्ये कॅमेरा मारून दाखवतो तुम्हाला, दाखवण्याचा थोडाफार प्रयत्न करतो. हे बघू शकता,
आतमध्ये कासवाची कवटी आहे बघा, त्याने नेलेली.
ही कासवाची कवटी तुम्हाला दाखवतो. हे बघा, बघू शकता कासवाची कवटी पण आतमध्ये त्यांनी नेलेली आहे, म्हणजेच त्यांनी आपला पूर्ण बंदोबस्त केलेला आहे.
आणि असं म्हणजे हे तुम्हाला जरी बाहेरून बीळ छोटं दिसत असेल तरी पण आतमध्ये खूप मोठं आहे.
हो. मोठं आहे.
मोठं असतात ना?
होय, आतमध्ये खोल्या असतात, खळं असतं त्यांचं.
बरोबर बरोबर. आणि हे इथून वाट साफ झालेली आहे, म्हणजे मला तर वाटतं इथूनच येत असतील ते.
होय होय. या त्यांचं म्हणजे हे त्यांचं दररोजची वाट आहे, पायवाट.
बरोबर बरोबर. ही
हा, या वाटेने ते दररोज असे घुसतात आणि आतमध्ये आता
बरोबर बरोबर. मित्रांनो, अजून एकदा तुम्ही पाहू शकता साळिंद्राचं बीळ हे कसं असतं, म्हणजे बाहेरून जरी तुम्हाला छोटं दिसत असलं तरी ते आतमध्ये खूप मोठं आहे.
हा.
आणि यांचं म्हणणं असं आहे की आतमध्ये खोल्या वगैरे असतात आणि ते म्हणजे 9 ते 10 दिवस आतमध्ये राहतात, 3-4 दिवस, म्हणजे त्यांचं खाद्यपदार्थ आतलं संपलं की ते बाहेर येतात, बरोबर ना?
हा.
ठीक आहे मित्रांनो, नमस्कार. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ह्याच बिळाची जर माहिती हवी असेल तर पिन कमेंटमध्ये सांगा, मग आपण ह्या बिळाव्यतिरिक्त पुढे माहिती देऊ आपण. धन्यवाद मित्रांनो.